जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही बाजरी पेरली असेल, गहू पेरला असेल, मका पेरली असेल किंवा ऊस लागवड केली असेल तर, आणि शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या या पिकामध्ये, तुमच्या शेतामध्ये जर तुम्हाला जर तण होऊन द्यायचं नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी जर आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडला तरच तुम्ही व्हिडिओला आपल्याला एकदा लाईक करा. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही बाजरी पेरली असेल, गहू पेरला असेल किंवा तुम्ही ऊस लागवड केली असेल किंवा गहू पेरला असेल तर तुमच्यासाठी ह्या सर्व पिकासाठी तुम्हाला एकच तणनाशक सांगणार आहे आणि हे एक तणनाशक तुमच्या चारही पिकाच्या तण हे तुम्हाला नायनाट करणार आहे, ते तण हे कंट्रोल करणार आहे. शेतकरी मित्रांनो, हे जे औषध आहे शेतकरी मित्रांनो, ॲट्राजिन. ॲट्राजिन शेतकरी मित्रांनो, ॲट्राजिन 50% WP हे जे घटक आहे औषधाचा, हे तुम्ही कुठल्याही प्रकारच्या कंपनीचं वापरू शकता. त्याच्यामध्ये टाटा असेल, इफको असेल, पराजित असेल, कुठल्याही प्रकारच्या नामांकित कंपनीचं तुम्ही ॲट्राजिन 50% WP हे जो घटक असलेला आहे तो तुम्ही तणनाशक हे वापरू शकता. हे वापरण्याचं कधी वापरायचं शेतकरी मित्रांनो? हे ज्या वेळेस आपण आपल्या पिकाची लागवड केली आहे आणि त्या पिकाला जर पाणी दिलं असेल तर 2 दिवसाच्या आत म्हणजे 48 घंट्याच्या आत तुम्हाला या तणनाशकाची फवारणी करून घ्यायची आहे. आणि त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, याचा जो डोस असणार आहे याचा 700 ते 800 ग्रॅम प्रति एकर तुम्ही या औषधाचा तुम्ही वापर हा करू शकता. हे औषध फवारल्यानंतर नक्कीच तुमच्या पिकामध्ये तणाचे कंट्रोल हे नक्कीच कमी होण्यासाठी मदत होणार आहे. शेतकरी मित्रांनो, जर माझ्या व्हिडिओमधली माहिती जर तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला एकदा नक्की लाईक करा आणि चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा. भेटूया की अशा नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.